समृद्धी महामार्गात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देऊ असं परभणीचे माजी खासदार सुरेश जाधव यांनी सांगितलंय. नांदेड परभणी जालना मार्गे जात असलेल्या समृद्धी महामार्ग बाधित परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीचा बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी यशस्वी प्रयत्न करू आणि संबंधित शेतकऱ्यांना लवकर न्याय मिळवून देऊ असं प्रतिपादन माजी खासदार तथा शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट सुरेश जाधव यांनी केलंय. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत चर्चा केली. नांदेड जालना समृद्धी महामार्ग परभणी जिल्ह्यातून जात असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जमीन या प्रस्तावित महामार्गासाठी बाधित होत आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व जमीन बागायती आणि ओलिताखाली असल्याने तसेच वास्तविक बाजारभाव जास्त असतानाही शेतकऱ्यांच्या जमिनी शासन कवडीमोल भावानं विकत घेत आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण झालाय. समृद्धी महामार्ग जात असलेल्या जमिनीत योग्य मोबदला आणि वाढीव मावेजा शासनाकडून मिळावा या मागणीकरिता परभणीतील अनेक शेतकऱ्यांनी माजी खासदार सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत निवेदन देत त्यांच्याकडे आपल्या भावना व्यक्त केल्या. तर पुढील आठवड्यात याबाबत मुख्यमंत्र्यांकडे संबंधित शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे असंही सुरेश जाधव यांनी यावेळी सांगितलं.
आपल्या मराठवाड्यातून जालना, परभणी आणि नांदेड तीन जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग गेलेला आहे. परभणी जिल्ह्याची सगळ्यात जास्त जमीन गेलेली आहे. आपण ते रेकॉर्डवर बघा आणि सगळ्यात पैसे आपल्याला कमी दिलेत. आपल्याकडचं लुळं पांगळं इथलं नेतृत्व, लुळं पांगळं आणि स्वार्थी नेतृत्व, स्वार्थी इथलं जे कोणी असतील ते, मी एकावर आरोप नाही करत, ते जर व्यवस्थित असते. आणि नांदेडमध्ये ह्याच्या उलट झालं, सगळ्यात जमीन कमी गेली आणि 11-12 हजार कोटी तिकडे लाटलेत अशोकराव चव्हाणना. आणि जालन्यामध्ये थोडं आपल्यापेक्षा जास्त पैसे, पण सगळ्यात अन्याय आमच्या शेतकऱ्या झाला.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना
परभणी जिल्ह्यातल्या समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्याला सगळ्यात जास्त अन्याय झाला आहे. हे फिरून फिरून बेचारे आता शेवटी माझ्याकडे आलेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आल्याबरोबर जर इकडं आले असते तर आत्तापर्यंत मार्गाला लागलं असतं, मार्गाला लागलं असतं. पण आत्तापर्यंत ते कुठं गेले असतील. आता अपेक्षा आहे, चुकीचं आहे माणूस म्हणा की बरोबर म्हणा, पण गेले ते तिकडं इकडं तिकडं. पण यांना काही असतानाही हे दुसरीकडून आलेले पाकर आहेत सगळे. आपलं झाड आहे परभणीचं, फळाचं झाड आहे आणि त्याच्यावर पाखरे आले तर खाऊन उडून चाललेत असे.
आज जिल्हाधिकाऱ्यासोबत आपली भेट झाली, काय झाली चर्चा?
आज जी जिल्हाधिकाऱ्यांसंग चर्चा झाली, जिल्हाधिकाऱ्यांना चांगली पॉझिटिव्ह चर्चा केली. हे जिल्हाधिकाऱ्यावर जमल तेवढं करायचा प्रयत्न केला आहे, पण काही गोष्टीनं हात बांधलेले ती हे सगळं प्रकरण आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची पुढच्या आठवड्यात आम्ही बैठक घेणार.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.